योग्य पद्धतीचा आहार शरीराचे पोषण करते, परंतु सध्याची बदलत चाललेली जीवनशैली आणि खाण्यापिण्याच्या पद्धती यामुळे शरीरात अतिरिक्त चरबी साठते आणि तीच कमी करण्यासाठी आज आपण काही सूक्ष्म व्यायाम व योगासने करणार आहोत. यात काही डायनॅमिक असे व्यायाम आहेत, त्यामुळे ही चरबी लवकर कमी होण्यास आणि बॉडी लवकर टोन होण्यास मदत होते. अतिशय सोपी आणि सर्वांना करता येण्यासारखी ही व्यायाम आहेत. नमस्ते, Swanandam_Marathi आपणा सर्वांचं मनापासून स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, नवीन अपडेटसाठी बेल आयकनला जरूर प्रेस करा. हा फॉलो अलॉंग व्हिडिओ आहे, तर मी तुम्हाला काउंट देईल आणि आपण सोबत प्रॅक्टिस करणार आहोत. सुरुवात करूयात प्रथम व्यायाम प्रकारापासून. सुखासनात बसावे, पाठीचा कणा ताठ असेल. जर तुम्हाला गुडघेदुखीचा त्रास असेल तर तुम्ही पाय सरळ केले तरीही चालतील. श्वास घेत दोन्ही हात वरती, श्वास सोडत डावा हात मॅटवर, शक्य असेल तर डावे कोपर मॅटवर टेकवण्याचा प्रयत्न करा आणि उजवा हात कानाजवळ असेल. याच स्थितीत थांबा. श्वासोच्छ्वास नॉर्मल असेल. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. श्वास घेत पुन्हा सेंटरमध्ये, श्वास सोडत उजवा हात मॅटवर, शक्य असल्यास उजवे कोपर मॅटवर टेकवण्याचा प्रयत्न करा. डावा हात कानाजवळ असेल, डावी मांडी खाली असू द्या आणि पुन्हा 20 सेकंद या स्थितीत थांबावे. 1 2 3 4 5 6 7 8 9 10 10 9 8 7 6 5 4 3 2 1. श्वास घेत पुन्हा सेंटरमध्ये, श्वास सोडत रिलॅक्स. खूप छान. यामुळे साईडला खूप छान ताण निर्माण होतो. पुढचा व्यायाम प्रकार पाहूयात. दोन्ही हात एकमेकांमध्ये गुंफावे, दोन्ही हात तळहात आकाशाच्या दिशेने, पाठीचा कणा ताट असेल. श्वास सोडत हळूहळू जितकं शक्य होईल तेवढं उजव्या बाजूस झुकावे. श्वास घेत सेंटरमध्ये, श्वास सोडत पुन्हा डावीकडे. श्वास घेत सेंटर, श्वास सोडत उजवीकडे. श्वास घेत सेंटर, श्वास सोडत डावीकडे. कंटिन्यू करूयात. 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. तुम्ही पाहू शकतात की साईडला आपल्याला खूप छान असा ताण निर्माण होतो, तोही तुम्हाला जाणवेल. 10, 9, 8. दोन्ही हात कानाजवळच असतील, हा प्रयत्न असू द्या. 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. श्वास सोडत रिलॅक्स. पुढचा व्यायाम प्रकार पाहूयात. पाठीचा कणा ताट, दोन्ही हात एकमेकांसमोर, श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत उजवा हात डाव्या मांडीवर आणि डावा हात मागच्या बाजूस, डाव्या खांद्यावरून मागे बघण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे आणि आपल्या वरच्या भागाला जास्तीत जास्त मागे वळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. साईडनेही पाहूयात.
श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत डाव्या खांद्यावरून मागे बघण्याचा प्रयत्न. या स्थितीत थांबावे. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. पुन्हा सेंटरमध्ये श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत डावा हात उजव्या मांडीवर, उजवा हात मागच्या बाजूस. या पद्धतीने श्वास घ्यायचा, श्वास सोडत याच स्थितीत थांबावे. 1, 2, 3. यामुळे कमरेवर अतिरिक्त ताण निर्माण होतो. 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास घेत पुन्हा सेंटर, श्वास सोडत रिलॅक्स. खूप छान. यामुळे आपल्या जे काही साईड फॅट्स आहेत ते कमी होण्यास खूप मदत होते. या साईड बाजूस आपल्याला अतिरिक्त ताण निर्माण होतो, त्याचबरोबर पोटावरही ताण निर्माण होतो. तर ही चरबी जितके जास्तीत जास्त आपण या स्थितीमध्ये होल्ड करू किंवा याचा जास्तीत जास्त सराव करू तर आपल्याला ही चरबी कमी होण्यास मदत होते. आता पुढचा व्यायाम प्रकार पाहूयात. त्यासाठी आपल्याला दोन्ही पाय मोकळे करायचे आहेत या पद्धतीने. जितकं शक्य होईल तेवढं दोन्ही पायांमध्ये अंतर ठेवायचं आहे. गुडघे जास्तीत जास्त मॅटला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे. जे आपले पंजे आहेत, पायाचे पंजे, ते आत घ्यायचे आहेत. कम्फर्टेबल डिस्टन्स, पाठीचा कणा ताट असेल. आता आपल्याला डाव्या हाताने उजव्या अंगठ्याला स्पर्श करायचा आहे, उजवा हात पाठीमागे, आणि जितकं शक्य होईल तेवढं उजव्या बाजूस पायाच्या दिशेने झुकण्याचा प्रयत्न करायचा आहे, परंतु पाठीचा कणा ताट ठेवण्याचा प्रयत्न करायचा आहे. आपल्या जे लोअर बॅक असेल तिथून आपल्याला पुढे येण्याचा प्रयत्न करायचा आहे, जितकं शक्य होईल तेवढं. जर तुमचा हात इथपर्यंत जात नसेल तर तुम्ही गुडघ्यापर्यंत हात नेला तरीही चालेल, परंतु ज्यावेळेस तुमचा हात गुडघ्याला किंवा अंगठ्याला टच होईल त्यावेळेस तुम्हाला श्वास सोडायचा आहे. आपण याचे 20 रिपिटेशन्स करणार आहोत, तर कंटिन्यू करूयात. साईडनेही एकदा पाहून घ्या.
दोन्ही पायांमध्ये कम्फर्टेबल डिस्टन्स असेल, पाठीचा कणा ताठ आणि जितकं शक्य होईल तेवढं उजव्या बाजूस झुकायचं आहे. श्वास सोडायचा. यामुळे साईड आणि पोटावर खूप असा छान ताण निर्माण होतो आणि खूप मजा येते करताना. जास्त फोर्सफुली एक्सेल नाही करायचं. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप छान. यामुळे आपल्या मांड्यांवर खूप अतिरिक्त ताण निर्माण होतो. त्यानंतर एक बटरफ्लाय आपल्याला थोडं थाईजला रिलॅक्स करण्यासाठी करायचं आहे. Breathe in, breathe out normal असेल. कंटिन्यू टॅप करायचा आहे. खूप छान. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. यामुळे काय होते की जो ताण निर्माण असेल आपल्या मांड्यांमध्ये तो पूर्ण निघून जातो. आता पुढचा व्यायाम प्रकार करूयात. आपल्या उजव्या बाजूस आपल्याला अशा पद्धतीने उजव्या बाजूस आपल्याला वळायचे आहे. उजवा हात आपला मानेखाली असेल. आपले उजवे कोपर आणि पूर्ण शरीर एका लाईनीत आहे की नाही हे पाहायचे आहे. आता आपण प्रॅक्टिस करणार आहोत अनंत आसनाची. डावा हात मॅटवर ठेवायचा आहे आणि शक्य होईल तेवढं उजव्या पायाला वरती करायचं आहे. शक्य होईल तेवढं गुडघा सरळ, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली, श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. खूप छान. जर तुम्हाला शक्य असेल तर 90 अंशापर्यंत न्यायचं आहे, शक्य नसेल तर 60, 30 इथपर्यंत नेले तरी चालेल. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. खूप छान. कंटिन्यू करूयात. 1, 2, 3, 4, 5, 6. तुम्ही पाहू शकतात की साईडवर केवढा छान असा ताण निर्माण होतो. 5, 6, 7, 8, 9, 10. कंटिन्यू. 10, 9, 8, 7, 6. बॅलन्स बनवण्याचाही प्रयत्न करायचा आहे. 5. कधी कधी आपला तोल जातो, तोही आपल्याला सावरायचा आहे. 4, 3, 2, 1. खूप छान. रिलॅक्स. आता आपल्या डाव्या बाजूस वळूयात. डावा हात आपल्या मानेखाली असेल, पाय सरळ, पूर्ण शरीर एक लाईन मध्ये आहे का नाही ते चेक करावे. उजवा हात मॅटवर असेल. कंटिन्यू करूयात. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. कंटिन्यू. 1, 2, 3, 4. श्वास घेत वरती, श्वास सोडत खाली. 5, 6, 7, 8, 9, 10. खूप छान. कंटिन्यू. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही याचे आणखी रिपिटेशन्स वाढवू शकतात, जेणेकरून तुम्हाला रिझल्ट लवकर मिळेल. आता पुढचा व्यायाम प्रकार आपण पाहूयात. यासाठी पुन्हा दंडासनामध्ये यावे. दोन्ही पाय मॅटवर ठेवायचे आहे. जे आपले टाचा आहेत त्या मॅटवर टेकवायच्या आहेत आणि गुडघे एकमेकांना जोडायचे आहेत. पाठीचा कणा ताट असेल. गुडघे एकदम आत न घेता थोडे थोडे दूर असावे आणि आपल्या टाचांना मॅटवर आपल्याला टेकवायचं आहे. आपले हात आपल्याला साईड 1, 2, श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा, श्वास घ्यायचा, श्वास सोडायचा. तुम्ही मानेला सरळही ठेवू शकतात किंवा ज्या दिशेने हात जाईल आपला त्या दिशेनेही तुम्ही मानेला फिरवू शकतात. तर समोरून एकदा पाहूयात. दोन्ही टाचा जमिनीला, पाय थोडे आत असतील आणि हातांना श्वास सोडत 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. कंटिन्यू. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप छान. रिलॅक्स. श्वास घ्यायचा आहे, सोडायचा आहे. आता पुढचा व्यायाम प्रकार आपण पाहूयात, मर्कट आसन. त्यासाठी दोन्ही हात एकमेकांमध्ये गुंपायचे आहेत, मानेखाली ठेवूयात. कोपर मॅटवर असेल, दोन्ही पायांमध्ये अंतर. श्वास घ्यायचा आहे, श्वास सोडत दोन्ही आपले गुडघे जमिनीला टेकवण्याचा प्रयत्न करायचा आहे आणि त्याच्या विरुद्ध दिशेने आपल्याला पाहायचे आहे. याच स्थितीत थांबावे.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास घेत सेंटरमध्ये, श्वास सोडत दोन्ही गुडघे डाव्या बाजूस आणि उजव्या बाजूला पाहायचे आहे. याच स्थितीत थांबावे. गुडघ्यांना जास्तीत जास्त मॅटवर टेकवण्याचा प्रयत्न करा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. श्वास घेत सेंटरमध्ये. तुम्ही हे डायनॅमिक पद्धतीनेही करू शकता. श्वास सोडायचा. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. कंटिन्यू. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप छान. रिलॅक्स. तुम्ही यानंतर शवासनही करू शकता. 5 ते 10 मिनिट श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत पूर्ण बॉडीला रिलॅक्स करायचा आहे. उजवा हात वरच्या दिशेने आपल्या उजव्या बाजूस वळून हळूवार उठायचा आहे. आपण जे 7 आसने केलीत यांचे तुम्ही रिपिटेशन्स वाढवू शकतात, जेणेकरून तुम्हाला लवकर रिझल्ट मिळेल. आणि हे करताना जर तुम्हाला बॉडीत स्टिफनेस वाटत असेल तर तुम्ही हे व्यायाम सुरू करण्याआधी काही सूक्ष्म व्यायाम आहेत जे चॅनलवरही आहेत अवेलेबल, तर ते सूक्ष्म व्यायाम करून तुम्ही ही प्रॅक्टिस जर केली तर तुम्हाला रिझल्ट लवकर मिळेल. तर जास्तीत जास्त प्रॅक्टिस करा आणि आपले साईड फॅट्स लवकरात लवकर कमी करा. 7 दिवस, कमीत कमी 7 दिवस ही प्रॅक्टिस कंटिन्यू करा. तुम्हाला काय फरक वाटतो हे नक्की कमेंटद्वारे कळवा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा, मस्त रहा, योग करा. हरिओम.